नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आपण सकाळी निघालो 9 वाजून 20 मिनिटांना घरून निघालेलो आहे आपण. आणि आपल्याला घरून ट्रिप पडली घराच्या बाजून, तर एल्प्रो मॉल सिटी चिंचवडची. आणि कस्टमरला जस्ट ड्रॉप करून इथं थांबलो आहे म्हणलं. मग आता नेक्स्ट ट्रिपची आपण वेट करत आहे. बघूयात किती वेळानंतर कुठली ट्रिप पडते. आपल्याला दिले रॅपिडोने 20 किलोमीटरचे 300 रुपये. तर बऱ्यापैकी फेअर दिला आहे रॅपिडोने. रॅपिडो चांगल्यापैकी देतो फेअर. आणि बघूयात आता आपल्याला नेक्स्ट ट्रिप कुठली पडते ते. तर मित्रांनो, आपण आहोत वाकडमध्ये आणि वाकडमधून आता एरंडवणीची ट्रिप पडलेली आहे. आणि आता एरंडवणीची ट्रिप पडलेली आहे आणि आपण आता कस्टमरला पिकअप करण्यासाठी चाललो आहोत. आणि संध्याकाळचे आत्ता वाजलेत, संध्याकाळचे नाही, संध्याकाळचे 4 वाजून 50 मिनिटे झालेले आहेत. आणि आता आपण निघालो कस्टमरला पिकअप करण्यासाठी. इथून 1-1.5 किलोमीटर अंतरावरती पिकअप आहे. आणि चला तर मग आता भेटूयात आपण एरंडवणेमध्ये. तर मित्रांनो, आपण पोहोचलो आहोत आता शिवनेमध्ये आणि संध्याकाळचे आता वाजले आहेत 6 वाजून 55 मिनिटे झालेले आहेत. आणि आपला आज बिझनेस झालेला आहे 550 रुपयाचा, कारण आपल्या दोनच कंप्लीट झालेल्या आहेत ट्रिप्स. आणि थोडंसं माझं दुसरं काम होतं, त्यासाठी आज भरपूर वेळ गेलेला आहे वाकडमध्ये. त्यामुळं आत्ता मी बिझनेसला स्टार्ट केले. तर आपण आहोत आता शिवनेमध्ये आणि इथं जस्ट कस्टमरला ड्रॉप केले. आपल्याला ही ट्रिप पडली होती एरंडवणेतून. जसं बी आपण त्या कस्टमरला ड्रॉप केलं, त्याच ठिकाणून आपल्याला शिवनेची ट्रिप पडली आणि कस्टमरला ड्रॉप करून आपण मेन रोडवरती येऊन थांबलो पेट्रोल पंपाच्या शेजारी. तर बघूयात आत्ता रॅपिडो, ओला, उबर ह्या सगळ्या ॲप चालू केलेल्या आहेत. ट्रिप काय अजून पडलेली नाही कुठली. फक्त मला ओलावर आउट स्टेशन आली होती मुंबईची आणि मुंबईची आउट स्टेशन मी गेलेलो नाही आहे. संध्याकाळचा टाईम आहे, परतचा काही सांगता येत नाही ओलाचं, त्यामुळं मी काही गेलेलो नाही आहे. आणि आता मग भेटूयात आपण पुढच्या लोकेशनला किंवा डेस्टिनेशनला. आपण बघूयात कुठली ट्रिप पडते यानंतर आणि भेटूयात तिथे. तर मित्रांनो, आपण आहोत एअरपोर्टला. कस्टमरला आपण ड्रॉप केले आणि एरोमॉलला सेकंड फ्लोअरवरती थांबले उबरच्या लाईनमध्ये. आपल्याला पडली आता डुडुळगावची मोशीची ट्रिप पडलेली आहे. ते आपल्या इकडंच येते, म्हणजे मोशी आपल्या इकडं आपल्या साईडला येतं. तिकडनं आपल्याला घरी पण जाता येतं. आता वाजले संध्याकाळचे 9 बरोबर. तर मग 10-11, म्हणजे 10-11 वाजेपर्यंत आपण तिथून घरी पोहोचू शकतो. त्यामुळं मला तिकडची ट्रिप आली, लवकर घेतली एअरपोर्टवरनं. आणि त्या राईडचे आपल्याला जे आपल्याला शिवनेवरून जी राईड आली होती त्या राईडचे दिलेत आपल्याला 323 रुपये दिलेले आहेत. आणि ह्या राईडचे आत्ता आपल्याला उबरनं दाखवलेले आहेत 273 रुपये. ठीक आहे, चांगला उबर चांगले रेट देते. आता थांबलो आहे मी उबरच्या लाईनमध्ये, कारण कस्टमरशी बोलणं झालं आहे. ते म्हणले की लगेच घेतो आहे, लगेच घेऊन येतो तुमच्याकडं म्हणून सांगितले त्याने. बघूयात 2-3 मिनटं वाट, किती वेळ लागतात. 5 मिनटं तर लागतील त्यांना तिथून यायला, तर थांबावं लागेल आपल्याला इथं. तर बघूयात कधी येतात कस्टमर. तुम्हाला दाखवतो एअरपोर्ट म्हणजे उबरची लाईन वगैरे. हे आहे उबरचं, ही आहे सेडान गाड्यांची लाईन आणि ही आहे जी मिनी गाड्यांची लाईन. आणि इकडं ऑटो स्टँड आहेत टॅक्सी वगैरेचे, जे की प्रीपेड ॲटो आहेत, टॅक्सी आहेत त्या. आणि पलीकडच्या साईडला आहे जे उबरच्या ओलाच्या दोन जे लाईन आहेत त्या ओलाच्या आहेत पलीकडच्या साईडला, आणि ह्या दोन जे आहेत ते उबरचे आहेत. आपण आलो होतो आता घरी. आपल्याला जी एअरपोर्टवरून ट्रिप पडली होती डुडुळगावची मोशीतली, त्या कस्टमरला ड्रॉप केला आपण. येता येता CNG भरला, जे त्याच लोकेशनच्या 1 किलोमीटरच्या अंतरावर जे CNG होता तिथेच आपण CNG भरून घेतला आणि तसंच आपण सरळ घरी निघून आलेलो आहे गोटू टाकून. तर आत्ता वाजले संध्याकाळचे 11. सकाळी आपण 9:30 किंवा 10ला घराच्या बाहेर पडलो होतो आणि संध्याकाळचे आत्ता 11 वाजलेत. तर आणि काय तेवढा बिझनेस झाला नाही आज. का मला वाटते बहुतेक 4 ट्रिप कंप्लीट झालेले आहेत. एक मिनिट सांग, आपल्या आज फक्त 5 ट्रिप कंप्लीट झालेल्या आहेत. उबरवरती 4 आणि रॅपिडोवरती 1, अशा 5 ट्रिप कंप्लीट झालेल्या आहेत. आणि टोटल कलेक्शन झाले आपलं आजचं 1500 रुपये, त्याच्यातलं 600 रुपये CNG गेला, तर आपलं 900 रुपये आज प्रॉफिट झाला समजा. ठीक आहे, त्या मानाने मग खूप कमी झालं आहे, पण आता उद्याला प्रयत्न करू की आपण चांगल्या प्रकारे हे काच जे अर्निंग कमी झालेलं आहे त्याचं आपण म्हणजे कवर करण्याचा प्रयत्न करू. चला तर मग अशा प्रकारे आज या ब्लॉगला आपण इथंच एंड करूयात आणि भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत नमस्कार.